त्यासाठी आपण 4 शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ह्या आता आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. तसेच मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. हा एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तोही आपण बारीक कट करून घेणार आहोत. हे अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे 1 चमचा धणे पावडर घेतलेले आहे. हे आपण कांदा चिरून घेतलेला आहे, 1 वाटी आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्या मिरच्या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. आता तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, 5 ते 7 कडीलिंबाची पाने, तसेच आपण हा आता बारीक चिरलेला कांदाही घालून घेणार आहोत. आता हा कांदा आणि हे सर्व मिश्रण आपण गोल्डन कलर होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. आता हे भाजलेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, तसेच कांदा लसूणही घालून घेणार आहोत. तेही आपण सर्व छान मिक्स करून घ्यायचे व त्यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची ती आपण आता ही 5 मिनटं छान भाजून घेणार आहोत. थोडीशी भाजल्यावरती चव छान येते. तसेच आपण त्यामध्ये पाव वाटी पाणी घालणार आहोत व तेही थोडंसं मिक्स करून आपण ते 5 मिनटासाठी स्टीम देऊन घेणार आहोत. आता स्टीम देऊन झालेली आहे आणि ही आपली मिरची थोडी आता शिजलेली आहे. त्यामध्ये आपण बेसनाचे पीठ अर्धे घालून घेणार आहोत व ते छान मिक्स करून घेणार आहोत. थोडे थोडे घातल्यामुळे पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत व छानपैकी पीठ मिरचीला लागलं जाते. तसेच आपण आता राहिलेलं पीठ आहे तेही आपण आता त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपण सर्व 2 मिनटं आता भाजून घेणार आहोत. ते मिक्सही होतं आणि छान थोडंसं खरपूस बेसन भाजलं जातं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, तेही मिक्स करून घ्यायचं. आता आपण 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यावर पुन्हा आपण थोडंसं मिक्स करून घेऊन ते पुन्हा स्टीम देण्यासाठी आपण झाकण ठेवून देणार आहोत. आता 2 मिनिटांनी आपण हे काढलेलं आहे आणि पुन्हा आपण ते थोडंसं मिक्स करून घेणार आहोत, कारण वाफेवरती शिजवत असल्यामुळे त्याला खाली लागण्याची शक्यता असते. परत आपण ते झाकण ठेवून पुन्हा 2 मिनटं आपण स्टीम दिलेली आहे. आता ही भाजी बघा किती छान पैकी झालेली आहे, खमंग वास सुटलेला आहे आणि किती छान दिसते. आता आपण वरून कोथिंबिरीने गार्निश करून घेणार आहोत. ही आता आपली तयार आहे शिमला मिरचीची पीठ पेरून केलेली भाजी. तुम्हाला ही नक्की आवडेल, नक्की ट्राय करा.